उन्हाळा
मग काय तर
रानातलं का आपलं तेवढं करून घ्यावा.
काय
कांद्याचे पात नाही फेकून द्यायचे, दोन एक बाया लावून द्यावा टाकून आणि काय.
करायचं ना. हम्म बघितलं तर बाया ते येते, मला तर आलंच नाही आज.
हम्म
मला तर जावं घेऊन त्यांना, तर आवरलं सगळं काम.
मग एक काम कर ना, तुझ्या बहिणी आहेत ना, सुट्ट्या लागल्यात ना त्यांना, तो नाक फुगवाय काय झालं इकडे.
काय झालं फिरून फिरून आले ह्या माणसाला म्हणजे नीट बोललं ना टोचतंय वाटतंय.
अरे आहे का तुझ्यासारखं डोक्यात काय ना काय आहे. मी काय म्हणतो माहिती आहे का, तीनशे रुपये रोज आहे बायांना, तिघी जणी आल्या अरे काय तीन त्रिक नऊशे रुपये वाच.
एवढे काय भिकारी आहेत का माझ्या घरचे?
रोज चिकन आणू ना, रोज चिकन.
नाही तेच मला एवढे भिकारी आहेत का माझ्या घरचे?
अरे भीक मागाय नाही बोलवी.
तीनशे रुपये हे रोज. मग स्वतःच्या बहिणीला बोलवा नाही तर लावा करायला काम.
अरे ए तुझा जाळ झाला,
हम्म स्वतःच्या बहिणीला बोलले की कसा जाळ झाला.
तुला नाही पा नाही पटायचं, हिताचं कामच जमणार नाही.
तीच म्हणलं. मी लावते ना ताईंना फोन लावते, ताई इथं या म्हणते जरा, आमच्या शेतातले कांद्याचे ते पात काढायची तेवढी या इथं, चालेल ना?
तुझ्या बापाने काय चारलं होतं रे तुला?
तुम्हाला काय करायचंय?
तू काय चारलं होतं, काय चारलं होतं ना?
तुम्हाला काय करायचं? काय घेणं नाही तुम्हाला. माझ्या वेळेला मला काही खायला प्यायला घालून तर काही करू नाही तर चौकशा करत बसायचं, तेवढी सवय लागलेली आहे आपल्याला.
हा
घरात बसलं म्हणजे किरकिरच करायची, व्यवस्थित काय गोड बोलणार नाही कधी.
आता दा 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 काय किरकिर आहे, काय किरकिर आहे, वा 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 काय किरकिर आहे.
कधी सुद्धा ही माणूस व्यवस्थित बोलणार नाही. कधी कधी मस्करी मध्ये तरी बोलणार नाही तर काय तर कुचकं बाचकं तरी बोलणार.
आता काय करतो, आता काय करतो, तू जवळ बसली की मुका, तू जवळ बसली की मुका, सुटीच नाही.
हा
गाल मायावणी मोच नाही बसवलं तर पैन झाले आपली.
हा झालं, आलं फिरून फिरून तिथंच.
अरे हम्म, असं माराई वाटतंय पण
काय राहू द्या, नका शहाणपण करू, राहू द्या.
तर वाट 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 वाट.
हा हा मला सवयच आहे वटवट वटवट करण्याची, तुम्हाला नाही ना सवय.
छी बाई, कसले कोंबड आहेत हिच्या
हम्म फुकटच्या गिरणीचं
तुम्ही लय चांगले, मी एवढी वाईट आहे.
सगळे हिच्या घरी.
फुकटच्या गिरणीचं पीठ खाल्लेल्याचे परिणाम आहे.
हा तुम्ही नाही फुकट आणून देत मला खायला, म्हणून दुसरं काही नाही तेव्हा.
हम्म काय
छान दिसते ना.
अरे बाबा, आली ठुमकत नार लचकत मान मुरडत हिरव्या राणी ग.
हम्म हम्म कशी आली बाई, बरी आहेस का?
काय नाही, हा बरं आहे ना.
हा ना,
काय करते म्हणलं आता तू तर काय येत नाही घरी, म्हणून मी आले तुझ्याकडे.
हा का, बर.
हा.
चहा कर, पळ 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 चहा कर, मला बी वाढवळ झालं, चहा प्यायचा मग डोकं तरी गार होईल माझं.
काय मगापासून बरं चहा नाही पिऊ वाटला, ही आली की बरं चहा पिऊ वाटायला लागला यांना.
अरे वाढवळ आता तुला बोलायचं तो मला सवड दिले पाहिजे ना सांगायला.
हा मी ना तुम्हाला सवड नाही दिली.
काय कालवा चालू आहे दाजी उगाच.
काय सांगते बा, जे ते बरं दुसऱ्याची पिढान काय कडकडा
हा दुसऱ्याची पिढा काय बोला ना तुम्हाला काय कळतच ना, असं बुक्क घर वाटतंय मला.
जाऊ द्या राजश्री, जाऊ दे तू पण किती ग.
हो काय तर गुलगुलू करायचं मला हाकलायला लागला. तेच म्हणले लय दलिंदर माणूस आहे.
काय ते मी ना
आले चहा घेऊन आले तुला.
हा जा, राहू दे.
मी ना
काही दाजी तुम्ही पण कशा उग तिला पिडता उगाच बेनकामाचं.
कशाला त्याला पिढीतोय काय करीतोय, आपला मी बोलतोय, असं तोंडच गप नाही, असं तोंडच गप नाही.
अहो दाजी, फ्रेंड आहे माझी ती.
मेकअप चालू होता काय?
हा ना, का नाही ती आले होते म्हणलं उरकून जावं.
हा होय
ती लय दिवस झालं नाही आली ना, म्हणून म्हणलं आपण जावं, म्हणून चला म्हणलं.
होय.
आता काही माझं पण काम झालं तर.
पावडर तेव्हा पावडर पुसतो ना तेवढा.
कुठे हो?
हे काय ह्यो ह्यो हो ह्यो ह्यो लयच राहिला का?
कुठं?
कोणचा कोणचा पावडर आहे काय लय पुसायचं ना.
पाऊंड
कोणचा वास?
पाहून कोणते?
ए बाबा काय चालेल तुमचं? तुम्हाला लाज तरी वाटत का नाही तुला?
अयो माझ्या डोळ्यात.
काय तुला तुला कुणा संग काय करायचं हे तुला कळतंय का? ए भटक बाबा नाही तुला काय कळतंय का नाही?
आ
माझ्या नवऱ्या काय करायला लागली का?
अरे पावडर बघ ना किती भारी वास येतो.
आ
हो खो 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 खो.
हो
अयो
अगं तुला तरी काय लाज वाटते का नाही? माझा नवरा दलिंदर आहे पण तू तरी चांगली होतीस ना.
हा अग मैत्रीण आहे का
काय मुका बिका घेतला का काय?
तुम्ही काय नाही तुम्ही काय करत होते?
अयो
तुम्ही काय करत होते?
अयो, अरे मुका घेतला.
काय करत होते तुम्ही आता?
काय दाजी तुम्ही बी जळून द्यायचे ना माझी पावडर तशीच माझ्या पावडर काय.
अरे एवढ्या गोऱ्या पार तोंडाला असा डाग लागलेला.
एवढी आवडली का तुला? एवढी आवडली मी असताना ती बी घरात तुला एवढी भीती भीती वाटली नाही का?
गोऱ्या गोऱ्या.
बायको आहे काय करेल बिल म्हणून?
अरे पण काय माझ्या माझ्या
खरंच बाई मला लईच वैताग आला या माणसाचा.
अग राजश्री अग पावडर अयो बाई
तोंड अरे अयो अरे पण माझ्या मनात काय पापच नाही ना, नाहीच ना पण.
बाई
हा मोकळ्या मनाने तिच्या हातावर तोंडावर
काय बाई उगच
काय
पावडर लागला.
आले बाई राज.
बोकड बोकड आहेस वास घ्यायला तू तू म्हणायचा तुला लाज तरी वाटते का तुला? किती दलिंदर माणूस आहेस तू.
राव अरे
काय
अग राजश्री जाऊ दे बाई, मी
राव जाऊ बोल, राव जाऊ बोल.
ए का तू तर बोलूच नको मला एक शब्द पण.
उगाच जळले बाई घरी काम करता करता आले ग बाई. मग
तुला काय कोणी ये म्हणलं का इथं? हा आली साहेब मनावर पटवायला का इथं?
अरे
काही बोलते अगं तुला
तू तर मला तू तर
माझ्याकड, अरे पण
लाज तर वाटते का मैत्रिणीला काय
ना तू डोक्यात दगड बिगड घालून तुला
माझ्याकडे बघ,
बोलायची? काय बिनआबरूच्या मैत्रिणी असते त्या बाई, म्हणून
मारून टाकल मी तुला.
माझ्याकडे बघ, तिच्याकडे बघ.
मी मैत्री करत नाही एक.
अयो अरे
अजून अजून बघायला लागले, अजून बघायला का हे माणसाला ना खरंच
अयो अयो राहू दे राहू दे राहू दे
नको ना, नको अरे नको राजश्री.
काय तुला हाणू का मग?
कशाला. अयो
राहू दे म्हणती. हा
खो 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 खो.
काय बाई मैत्री नाहीच का वैरी नाहीच का कॉलेजमध्ये
काय वैरीन वैरीन वैरीन.
तुला अगं लाज वाटते का? मैत्रीण आहेस तू?
अरे मला तिच्या अंगावर ढकलू नको ना तू.
हा मैत्रीण आहेस ना? अरे जा पुढं, जा जा पुढं, जा पुढं.
ढकली.
लाज तरी वाटते का? किती दलिंदर आहेस रे तू खरंच.
अरे तुला नको बोलू राजश्री.
काय
जाऊ दे बाई मी जाते
अरे
नाही बस ना, बस जा घरामध्ये बस.
मला चहा.
चहा पिऊन जा की, चहा पिऊन,
कशा चाललीस?
अग मला काय माहिती लग्न झाल्यावर एवढं बदलशील म्हणून.
चहा पिऊन जा पूजा.
कॉलेजमध्ये तर किती भारी राहत होते माझ्यासोबत.
हा ना.
तुझा बॉयफ्रेंड होता ती मला म्हणत होती बोल काय नाही प्रॉब्लेम.
हा
अगे काय काय कशी म्हणायला लागली तू?
हा हा होय असं बी होतं काय काय?
काय झालं माझ काय?
हं? नाही नाही माझं माझं टोचत आहे, माझं टोचत
तुम्ही विषय चेंज
आयो चापट लागली काय?
आहे. झापड लागेल ना आता तोंडातून भसकुनी फवारा गेलं, झापड नाही लागायची तर काय होईल?
बोल बोल काय मच्छर आहे बाई मच्छर काय मच्छर आहे.
हा का बघा. हा लय मच्छर आहेत, लय मच्छर आहेत का ग? हा होय हा आता न्याय निवाडा केल्याशिवाय हलायचं नाही बा.
जाऊ का मग मी? जाते मी. काय
नाही मी चहा बनवून आणते.
दोन कप चहा हो, चहा गेला चुलीत आणि तू गेली चुलीत, काय होत? कोणता बॉयफ्रेंड होता?
मला ती नका सांगू, तुम्ही त्या संग बोलताय ना ती सांगा मला.
आ
कोणता बॉयफ्रेंड? नाही नाही आता माझ्याकडे हो खो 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 एका कोपर खेळीत नाही.
कुठला होता? कुठल्या गावाचा होता? नाव सांगू का? नाव नाव सांग.
सांग ना नाव, नाव सांग, नाव सांग, नाव सांग, सांग नाव.
काय अयो काही पाठीत लागलं माझ्या.
हं होय. हम्म तरीच म्हणलं नटतेच काय ठुमकतेच काय मूर्ख.
काय बाई तरी चला मग येते मी.
चला कुठं चला घ्या स्थान आपण न व्हा, स्थान आपण न व्हा, स्थान आपण
ते काय जाते ना. हं?
सांगितलं तर
न व्हा.
कशाला मग का मग
हा असं वय.
चप्पल वय आत्ताच आणली दाजी.
हम्म कोणता बॉयफ्रेंड होता? बरं जाऊ द्या, मी काय म्हणतोय,
ते
काय बॉयफ्रेंड बेडफ्रेंड काय नव्हता?
हे ऐक ना, ऐक ना, मी काय म्हणतोय, लग्नाच्या आधी कुणाचं बी असतं, असतं का नाही?
काय नव्हतं.
असतं का नाही?
कशाला हाणता उग द्या ना.
मी काय म्हणतोय ऐक ना,
चप्पल ठेवा ना, पण चांगली चप्पलाची काय गरज आहे हातात घ्यायची.
माझ्यावर हात उगारते वय माझ्या आता कशी भांडणं लावून देते तू पाय निसतात.
मी काय म्हणतोय, जाऊन द्या बरं, भलं होता तर होता, पूजे होतात आता मी तुमचा चांगला मित्र आहे का नाही?
हा
नवऱ्याचा गेला मसनात गेला त्याचा जा झाला.
हा दाजी मित्र आहेत आपले. काय दाजी?
ए, राहू दे न खुश नको.
थांब बर का मित्र मित्र मग होत का नाही?
हा काय माझं बी होत काय. हा
माझा पण होता किती छान होता ना दिसायला.
विषयच नाही.
माझ्यापेक्षा तुझा भारी.
हा हो हा लय भारी मला हे. तू उठ उठ आता उठ. तोंडावर उभा टाकून आणतो मग. का ग माझ
अहो सांग तसं काय नाही तो माझं.
तसं काय नाही, माझी चप्पल कुठे बुवा
मग कसं होतं कसं होतं असं असं नव्हतं. हा
अगे पूजे, होय, काय झालंय नक्की?
माय अयो लय लागलं गी, लय लागलं गी बाई.
काय नाटकं करतात काय माहिती लोक, किती नाटकं करतात तुम्ही दोघ जण.
कुठे बुवा माय चप्पल?
मला बाकी काहीच नाही, पिशवी भरायची
पूजे तू जा बरं इथनं पटकन जातो.
अग
घालायचं.
पूजे तू जा इथलं पहिलं पहिले
माय
आता
इथनं हाल. अगं काय चप्पल
चप्पल पण अग
पूजा
हुडकाले काय हुडका.
पलीकडे पडले बाई, माय चप्पल उगाच आल.
तुझ्या साडीत तोंड घालते का काही? हा मग
अहो, नाही दाजी असं काही नाही, तुमचं चलू दे आपलं, मी निघते.
हा निघ ना आता, काडी टाकायची निघायची आणि तो उठायचं पटकुनी उठायचं, माझ्या दारात थांबायचं.
हा माझ्यापेक्षा छान होता बॉयफ्रेंड तिचा.
दातच घालेन तुला.
अयो माय चप्पल कुठे ग?
पूजे तू ना थांब, तुला नंतर दाखवते तुला मी सांग आता.
हा आता एक काम कर,
मला आल्या आल्या तू कसं केलं मग बदला घेण्यासाठी मी तुझ्या नवऱ्याला कशाला पटू ग?
मनावर पटक काय भटक भावाने दलिंद्रे.
अयो लागलं ग नासकीच्या तू उगाच आली काही साडेसती बाई आहे ग.
उठा. हे काय काय दिलेलं तुझ्या आई बापाने?
अहो तसं काहीच नाही माझं.
नाही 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 तुझ्या आई बापाने ऐक कोण ऐकल?
अहो ऐका की, ऐका ना, तसं काहीच नव्हतं अहो.
काय काय तुझं? हा गोड दिसतोय, थांब तू ह्या बापाने
अहो तसं काहीच नाही. अहो ऐका ना. अहो बाई काय या पूजेने तमाशा केलाय खरंच घरात येऊन. मला टेन्शन आले आता. नाही तेवढं सासू नाही आली तर मग तर माझी वाटच लागली म्हणायचं. अहो ऐका ना,
काय हो बाय हो बाय हो की तुझ्या बापाने लग्नात दिलेलं.
आता हे काय माणूस काय करायला लागले. अहो
हा काय उपयोग नाही मला ह्याचा. गोळा कर गठुड बांध, गठुड बांध, असा तुंबा डोक्यात घाल, बांध गठुड.
अहो
अजून काय रे?
अहो ऐका की.
काय काय खायचं काय खायचं काय खायचं
काय नाही काय नाही. अहो कसं काय कसं सांगू बाया माणसाला आता. माझा पसरत बाहेर आणायला लागले सगळं सोडून आता.
काय होतं अजून?
माझ्या घरीच घरीच कळलं तर माझं काय खरं नाही.
हो तुझ्या बापाने तेवढंच दिलेलं आहे, माझ्या घरात घुसायचं नाही.
अहो ऐका की,
अहो, मारीन नाही तो चटणी इथं.
पण तसं काय तसं काहीच नव्हतं ना. पण मला जाऊ दे ना घरामध्ये भूक लागली मला जेवायचे.
हा नाही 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 का तू तिकडे खा.
अहो
हा
अहो मला बरं झालं असतं त्या त्या संग गेले असते तर.
मला राग आणून देऊ नको, मला तू राग आणून देऊ नको. मला तुझ्या जीव आहे म्हणून तुला हाणता येणार, मला राग आणून देऊ नको.
शिवाय म्हणून हानता येईना म्हणा, हाणून तर रिकामा झाले म्हणून हानता येणे
हो हो फक्त ह्या बाबाचं बेल काय दिलंय काय दिलंय?
देत नाही आई वडील बेलमन बिल ती माझ्या सासूच आहे, सासूच आहे ती, माझं नाहीये.
हा जरा मग ठेव तू निघ, तू निघ नाही तो काही औषधच पितो मी, जाऊन दे.
ठेवलं.
नाही जाऊन दे.
अरे अहो असं काही करू नका औषध बिषध.
हो हो मला चक्कर यायला लागली. हो
पड म्हणा खाली.
हम्म तू त्याच्याच वाग मागायस मी का तुला मारल्याशिवाय मारत नाही मी.
काय अहो पण जाऊ दे ना, झालं आता झालं गेलं, बसा तिथं शांत बसा तिथं बसा.
बसा इथं.
माझ्या बायकोचं लफडं आता गुतशीन, जेव्हा गुताशी तेव्हा नाही गुतली.
अहो तुम्हाला काय व्हायला लागलंय? मरते बिरते का काय बाबा काय माहिती?
हा ना मरण.
मरतो बिरतोस का काय?
हम्म पण तुझा खांदान झोपून नाही मेलो.
अहो ती लई दिवसापूर्वीचा ऐका ना तुम्हाला मी सांगते.
लय दिवसा पूर्वीचा. बरं झालं नवीन नवीन नाही.
पडले बिडले का काय? ऐका की अहो, थंडी वाजून आली काय की.
चला तर.
घे म्हणा ब्लँकेट झोप बाबा म्हणा, मला टेन्शन आले, काय करू काय माहिती.
हा पूजा.
काय आता ह्या माणसाला पूजा आठवायला लागली, पूजा आठवायला लागली, पूजा आठवायला लागली.
पूजा.
उठा इथलं, उठा उठा. कोण कोण आठवाय तुम्हाला? पूजा आठवायला लागली का? हा हा
कशाची पूजा? देवाची पूजा केली असती तर लय मजा आली असती.
करायची ना देवाची पूजा मग. हा टकलं काय विचारतोय, कंगवायला विचारतोय, काय नाटकं करतोय काय माहिती.
बघावं लागन काहीतरी. हम्म.
खरंच ते किती भारी होते असं गेल्या असतं तर बरं झालं असतं. याचं तमाशा एवढं हळू बोलत तर ऐकायचं काय की.
बाहेर आहे.
कुठं चाललं?
पूजा आले.
त्या पूजाकडे जा, जा त्या पूजाकडे, त्या पूजाचं नाव घेते तर. हा काय तुमचं जमतंय का मग?
तुझं जमत वय? तुझं जमत?
तुम्ही केलेलं, तुम्ही केलेलं जमतंय?
तुझं जमत?
माझं लग्नाच्या आधी होतं, लग्नानंतर नाहीये, लग्नानंतर काय नाहीये माझं.
खोट खोट म्हण. खोट खोट आहे म्हण, लग्नाच्या आधीच बी खोट आहे म्हण.
काय?
म्हण लवकर.
हा माझं तसलं काहीच नव्हतं.
हा,
आला वाटतंय जाग्यावर बाबा.
खरंच खोट होत ना?
अहो तसं काही नव्हतं, तुमची गळ्याची शपथ.
खरं.
अहो अहो काय झालं? खरंच मी खोटी शपथ खाल्ली होती. अहो ऐका ना, ओ मेले बिले का काय? काय बाय माणसाचे नाटक संपत, नक्की नाटकं करायला खरंच मेलाय काय माहिती. हो ऐका की अहो, हो अहो काय खरंच मेले बिले काय? बरं झालं मेले. आणि ते फोन त्याला लावते फोन.
नको ना.
मस्त पैकी जाते त्याच्या संग फिरायला, हॉटेलमध्ये मस्त मजा करते, हॉटेल बिटेल मस्त.
कसा सुट्टी देईन? हम्म कसा सुट्टी देईन?
कसं सुट्टी देशील बाबा म्हणा, मस्त माझ्या मुळावर येऊन.
लवकर चहा करून आण. लवकर चहा करून आण, मला लय गार लागायला लागलंय.
होय लागायला संगार. पूजाला आणायचं का पूजाला?
हो माझी थरी थरीच जाते बा मी.
गंत माणूस आहे, लगेच जागावरच नीट होतंय लगेच. किती नाटकं करता, किती चेष्टा करता.
चेष्टा मस चेष्टा मस्करी तुला कळते का?
अरे मस्करी करण्या टाइम वेळ तरी बघा जरा जरा.
हा गेली का ती? गेली.
हा जा त्याच्या मागे, जा जा त्याच्या माग.
चल चल आपलं, चल तुला एक गोष्ट आहे घरात, चल.
काय काय गरज नाही मला, जा तुम्हीच, मी चालले माझ्या बॉयफ्रेंडकडे.
सांगायचं तुला एक. हम्म माहिती आहे मला. हम्म बरं, चेष्टा मस्करी ती सोडून आता लय वाढू झालं, टाइमपास केलाय. पटकून मी चिकन घेऊन येतो, मस्तपैकी बनवून खाऊ. इंड्रिलची बाटली आहे का घरात शिल्लक?
पे ना
हा आलो मी.
आणून ठेवली घरामध्ये, पेण्यासाठी आणून ठेवली.
हा हा बघ ना कोण कोणाला पाहिजे ते.
नाटक गेलं बरं बरं झालं. काय पूजा आहे बाया, माझ्याच बॉयफ्रेंड सगळं तमाशा केलाय तिनं, माझ्या डोळ्यासमोर केलाय, ती केलाय ती केलाय आणि माझं जाऊन माझ्या नवऱ्याला सांगून ठेवले. जाऊ दे तिकडे, येते संध्याकाळी आता मुत पिऊन, अजून हाय घरात भांडणं. काय माझ्या बापाने दिले मला देऊन देऊन दोन चादरी. काय बाया खरंच एक धडाचं नाही.